Bacchu Kadu यांच्या प्रहार शिक्षक संघटनेनं बारामतीमध्ये Supriya Sule यांना पाठिंबा जाहीर केलाय. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन मिळाल्याचं सांगत Supriya सुळेंना पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. अमरावतीमध्ये महायुती विरोधात बच्चू कडूंनी शड्डू ठोकलाय. आता बारामतीमध्ये Supriya सुळेंना पाठिंबा देण्याची भूमिका बच्चू कडू यांनी घेतलेली आहे. तर बच्चू कडू हे महायुतीचे घटक असताना देखील अमरावती आणि बारामतीमध्ये त्यांनी विरोधी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर बच्चू कडू यांची नक्की भूमिका काय आहे हे काही काळानंतर स्पष्ट होईल. मात्र बच्चू कडू यांनी दोन वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या दिसतात. एकीकडे महायुतीचे घटक पक्ष म्हणून प्रहार संघटनेकडे पाहिलं जातं, मात्र बच्चू कडूंच्या याच प्रहार संघटनेच्या शिक्षक विभागानं, शिक्षक संघटनेनं बारामतीमध्ये Supriya Sule यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन Supriya सुळेंकडून त्यांना देण्यात आलंय आणि त्यामुळे त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केल्याचं सांगण्यात येत आहे. तर इकडे अमरावतीमध्ये आधीच बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. एक प्रकारे महायुती विरोधात त्यांनी भूमिका घेतली आहे आणि आता इकडे बारामतीमध्ये Supriya Sule यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे बच्चू कडू यांची भूमिका नेमकी काय आहे हे त्यांच्याकडूनच स्पष्ट होणार आहे.